दादा, हे काय चालू आहे सगळं?
हा, काय चालू आहे? तोड चालू आहे बा ऊसाला.
तुमच्या कोणता ऊस?
कोणता ऊस आहे? हे कोण ऊस आहे?
कोणता तुमचा आहे का ते ऊस?
विचार या माणसाला.
त्यांना काय विचारिता?
आणि ती भानगड आहे कोणला?
त्यांना काय माहिती? त्यांना
त्यांना उतारा कोणाचा आहे?
उतारा कायचा संबंध येतो त्याच्यात? त्यांना माहिती आहे का हो?
कोणाचं नाव? हा,
त्यांना माहिती आहे का लागण मी केली, खर्च मी केला, सगळं मी केलं म्हणून?
त्यांना काय घेणं आहे? काय तुम्ही तिकडे काही करा, पण आज हाईट कोणाची आहे?
हा, कोणाची आहे?
माझं आहे.
हा, असं कसं काय चालन?
भाऊ, ऊस घेऊन जा. ऊस माझ्या नावाचा ना. हा, मी तुमच्या गाडीवर सोडून घेईन इथं सांगितलं दोन चार मिळून.
ते त्यांचा काय संबंध येत नाही त्याच्यात. हा, गाडी बैल सोडून घेईन. ते माझ्या नावावर देत असले तर आहे, नाही तर ते स्लीप मास्तरला फोन करतो.
कर फोन. हा हा
हा, बरोबर आहे का नाही? तुमच्या नावावर होणार नाही का?
का बरं म्हणा?
का व्हायचं तुमच्या नावावर?
हा, काय
मग मग मा खर्च द्या आतापर्यंत केलेला मी.
काय काय करतो? दाखवतो पुढं गेलं खर्च काय
काय खर्च? तुम्हाला सगळा खर्च दाखवावा लागेल मग.
आडवले काय जागा मारला मला सांग.
हा खर्च केलाच मी त्याला, मटेरियल टाकलं असन त्याला, त्याची मेहनत केली असन, बेणं घेतलं असन, काय पाणी म्या भरलं?
काही केलं नाही सगळं म्या करून देईल तुला.
कोणतं पाणी तुम्ही भरलं का?
म्या घेऊन म्या घेऊन देईल सगळं तुला.
तुम्ही कोणतं पाणी भरलं ऊसाला मला एवढं सांगा.
पाणी भरलं का?
आणि मग हा
फुकट नाही भरलं पाणी तुला, पैसे नाही तुला सोमवारी दादा बाजारपुरती जा ना.
कोणते बाजारपुरते पैसे दिले तुम्ही मला?
हा, आता काय सांगू तुला?
हा, अहो सणासण हे मटण बिटणं आणते तर मला मिरची भाकर खाल्ली मी.
हा, कोण तू खात नाही?
आणि मग
आम्ही काय करू तुला?
हा,
तू खात नाही
तू खात नाही का? तुमच्याकडे तर माळ आहे.
कोण?
मग बरं स बरं असं आहे, सगळे पैसे साचून आहे का हे यांच्याजवळ नाही ठेवणार बरं का, मोठ्या भावाला देणार माया. हा, त्याला देते सगळं काय असेल ते सगळं त्याला देते. आणि मी काय वाटोळं केलं यांचं मला तेच कळत नाही.
अरे त्या शिजू गावात बाजारला म्हणलं माझी एक रुपये चुरीची पुडी आणले. म्हणजे नाही त्याच्या बाबा
काय कारण तुम्हाला चुनीची बुडी आणायची? तुम्ही जर सगळे पैसेच त्याला देता, मी मा काय संबंध त्यांना? तुम्हाला काही करायचं?
म्हणलं एक रुपये चुरीची पुडी त्याच्या बाबा कोण चुना घेता ना खायला कुठे बाबा
नुकसान भरपाईचे नुकसान भरपाईचे वीस तीस हजार रुपये आले, आखे पैसे निम्मे निम्मे करायला पाहिजे की नाही? दोन्ही पोरं सारखे की नाही यांना? बरोबर आहे का नाही? मग ते सगळे पैसे तिने त्याला देऊन टाकले, मला दिले नाही.
याच्याकरता आले का माझ्या घर फोडायला?
कोणते घर फोडायला काय खरं बोलू राहिले ते?
माझ्या घर फोडायला आले का?
खरं खरं बोलत येते, खरं बोलत येते.
काय खरं बोलायचे?
मग खरं बोलू राहिले ते.
घर फोडून आले म्हणतो निघून नाही पाहिजे.
घर कायचं फोडून काय संबंध येत नाही घर फोडायचा. खरं बोललं म्हणजे मग कसं सख्याला राग येतो.
ते जमणार नाही, जमणार नाही.
हा, मग
ऊस माझ्या नावावर जाणार, पैसे मी घेणार.
ऊस कसा तुमच्या नावावर जातो पाहतो ना. स्लीप मास्तर इथं उभा ट्रॅक्टर वाळून देईन मी, पण जाऊन नाही देणार.
पा पाय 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 कोण वाळू दे ना, वाळू दे.
मी ट्रॅक्टर वाळून देईन इथं.
हा, जाऊ दे, वाळू दे, जाऊ दे तिकडे.
हा, येव माय मेहनत पाण्यात गेली तेव्हा गेली सगळी. एवढं हा
तू मोठा माणूस आहे, तू मोठा माणूस, मग गरीबाचं काय?
हा गरीबाचा आणि श्रीमंताचा काय संबंध नाही.
नाही नाही
ज्याचे कष्ट आहे का त्या कष्टाचं फळ त्याला भेटलं पाहिजे, बरोबर आहे का नाही?
नाही,
मग आता हे तोडू राहिले, यांना याचं फळ भेटलं पाहिजेच ना.
मग ते काय काय त्यांना मिळेल त्यांना कारखान्याचा काढ झाला त्यांना काय घेणे
कोणला? मग काम केलं तरच भेटन ना त्यांना, काम केलं तरच भेटन. बाबा बाबा बरोबर आहे की नाही?
ते पैसे चालेल
काम केलं तरच पैसे भेटन का नाही? फुकट भेटन का?
करून आले दुसरे
मग काम करू राहिले म्हणूनच ना. मग मी काम केलं, मला याचे पैसे कुठे कुठे?
पुढे तर काय केलं मी कधी पाहिले ते जमणार नाही.
हा काय पाहिलंय मी याचा राटानं फाशी घेऊन टाकीन, आत्ताच सांगतो.
हा ते चाल.
हा
हा ते आमची सुतळी.
हा सुतळीना मी फाशी घ्या तू मोकळा. ते मला काही सांगू नका. हे ऊस माझ्या नावावर जाणार, ते स्लीप मास्तरला सांगा.
हा तू तू सांग, मी सांगतो.
हा नाही तर दोन टेलर जाणार आहे तर एक टेलर माझ्या नावावर लावा आणि एक भाऊच्या नावावर लावा.
बरोबर पाहून पाहून घेईन
ते तुमचं तुम्ही पाहून घ्या. हा मी पाहून घेईन.
मी. हानतो
हे लय झाले तुमचे आता संबंध असे, मोकार मला ताण द्यायचे काम करू नका.
हानतो नाही करायचं. तू हानतो करू नको, मी एका शब्दात सांगतो.
हा एका शब्दात सांगतो नाही तर दहा शब्दात सांग मला, का असं हे करू नका.
हा किंमत घालू नको माई. हा
माणसात माई काय किंमत नाही का मला?
माई किंमत घालू नको म्हातारपणाला.
हा म्हातारपणाला किंमत घालू नको.
काय वाटत हा त्यांना कमाल सारखं तो
हा ते नका सांगू मला काही. म्हणून माझ्यासारखं इकडं वा, ती गाडी आली, इकडं वा. मधी मधी सगळ्या कामात मधी मधीच निसतं. ते नका सांगू काही मला आता. हा कोण?
काय येत इथं तू
मी तर ऊस माझ्याच नावावर घालणार आहे गाड्या.
पाहत ना काय खर्च करतो तर काही केलं नाही.
मा खर्चाचे पैसे देऊन टाका. खर्च मग कोण करेल?
हे नको यांच्या जास्त चव घालू तुही.
हा मै चव घालू नको.
हा
अहो सारा कापूस शिकला ते बी पैसे यांनीच दाबले, कांद्याचे पैसे यांनीच दाबले, मागच्या वर्षीचा बी ऊस यांनीच दाबला.
माझ्या वावरातला हो. नाही मला काय माहिती हे बिचारी ऊस तोडायला आले.
हा
आता आज ऊस त्यांच्या ताब्यात दिलाय.
हा
ते कोणाला टिपून घेऊन देतील काय याच्यातून?
घेऊन देतात ना, कमून घेऊन देत नाही? त्यांनी थोडं पाणी भरलंय त्याला.
म्हणणार म्हणणारच नाही.
त्यांनी पाणी भरलं का?
त्यांचा काय एक किलो कमी होतो.
त्यांनी पाणी भरलं तर घेऊन नाही द्यायचे, ते पाणीच नाही भरलं त्यांनी, त्यांना काय घेणे? आखी बैलगाडी घेऊन जा तुम्ही. ते काही सांगू नका. आणि हे व्यवस्थित करून द्या तुमच्या हाताना, तुमच्या हाताना करून द्या,
मी देणार नाही. तुला काय कोणाला सांगायचं सांग.
तुमच्या हाताना करून द्या.
मी काही करणार नाही,
दोघं पोरांना सारख्या वाटण्या करून द्या.
अजिबात होणार नाही.
नाही होणार तर मग पाहतो ऊस कसं जातो ते.
काय हे काय हात दम नको देऊ मला.
हा हम्म ते अक्काला सांगावं लागन आणि हे मिठामिठी करायला मामाला बोलून घ्यावं लागन.
हा सांग सांग.
मग मामा तर लय मोठ्यापणा करीत होता त्या टायमाला.
मामा का? हा तुझ्या मामाचा सगळा खेळ केला एवढा.
मामाचा काही संबंध नाही येत.
तुझ्या मामाला खेळ खेळ केलाय माझ्यासारख्याचा.
हा खेळ केला, काही नाही खेळ केला मामाना, मामानं काही खेळ नाही केला.
सांगू नको मला. हा काय मी तुझ्या अरे भाऊ हे आता काम करून घ्या जमलं रे भाऊ आता.
जाऊ द्या, भेटू द्या, भेटू द्या. हा, आवरून घ्या, जाऊ द्या, करून घ्या. होते एवढं तेवढं करून घ्या.
नाही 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 जमणार नाही.
तुमच्या घरचेच मग आहे.
हा
आता बाबा तुम्ही का वरती जाणार आहे का पोरांना द्या ना.
हा
हा पण त्यांना अजून दाबूनच धरायचं काय असन ते सगळं त्यांनाच लागत.
येणार नाही भाऊ मी.
हम्म त्यांना म्हणलं बरं असं आहे बरं का, भाऊच्या नावावर दोन एकर वावर करून दिलं आणि माझ्या नावावर एक एकर बी नाही केलं. हा असं का बरं मग?
कशाला बावळा आणतो कोणला जगाला
हा जगाला वावळ्या आणतो म्हणजे खरं बोललं का कसा राग येतो मग, लगेच झणका येतो ना
सांगू नको. हा
खरं बोलल्यावर. अहो मा लग्नाच्या टायमाला सुद्धा आहे का पोरगी सुद्धा पाहिजे ना मला ही, मी माझ्या पद्धतीने लग्न करेली.
हा
हा
काय लव्ह मॅरेज केलं का काय?
मग मामाचीच आणली मी आपण. हा तेव्हा मला काही सांगू नका, मला मामा वावर द्या आणि मामा ऊसाचे पैसे मला द्या. मला पो मला पोरांचे शिक्षण आहे काही आहे का नाही मला
हा, मामा तीच बाजू धरणार नाही, कारण तिची पोरगी त्या घरात आणि
ते पाहिन मी काय करायचं ते.
तीच बाजू धरणार मला.
हा बाजू धरणार ते मला काही सांगू नका. आणि माय माय ऊसाचे पैसे मला द्या, कापसाचे पैसे द्या.
हा बरं, पाहू पाहू
हा पाहू नाही, लिहून द्या मला, लेखी लागत स्टॅम्प पेपरवर. तुमच्यावर भरोसा नाही राहिला मा आता, तुमच्यावर भरोसा नाही राहिलेला मा.
घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. मला
कधी देतान कधी ते खताचे पैसे दिले का तुम्ही? तर दिवाळीला खताचे पैसे देणार होते मला,
आता त्यांना नाही दिले बिचाऱ्यांना.
त्यांना नाही दिले. मी म्हणलो होतो ना तुम्ही पुढच्या वर्षी देतान म्हणून.
काय अडचण राहते त्यांच्या बी, त्यांच्या काय अडचण राहते आपण समजून घ्यावं लागत.
ते नका सांगू.
तो म्हणला देईन दिवाळीला तुम्हाला, मग आता झाली का लगेच दिवाळी आता?
हा मग झाली नाही का दिवाळी आता?
आता इथून पुढे दिवाळी येणार नाही का आता?
पुढच्या दिवाळीलाच ना
मग आता दिवाळी येणारच आहे ना.
दाबले खताचे बी पैसे आहे का? मी म्हणत होतो शेण खत विकू नका म्हणून, दाबले पैसे. त्यांना असं हेच नाही, फक्त पैसा दाबायचे आणि त्याच्या घरात भरायचे, भाऊचं घर भरायचं, एवढंच त्यांचं धोरण आहे फक्त.
तो म्हणला दिवाळी झालं होते
मा जीव घेतला येईन पार, अंगावरच्या कपड्यांनी वायली काढून दिलं मला येईनी.
पण ते माहीत होते, ते मॅच घ्यायला होते.
काय कपडे ना हा मग काम नाही दिसत ना तुम्हाला, काम नाही दिसत ना तुम्हाला, फक्त तुम्ही घेतलेलंच दिसत तुम्हाला.
हा ते मॅच घ्यायला होते. बरोबर आहे ना.
हम्म आणि वावर कुठून आणलं हो तुम्ही? तिथं तिथं म्हणता मा वावर आहे मा वावर आहे, तुमच्या बापानं तुम्हाला देईल ना, मग तुम्ही विकत घेतलेलं आहे का वावर? येईन विकत घेतलं का?
या बा तुमच्या बापान तुम्हाला द्यायला आहे, आता त्यांच्या बापान तुम्ही द्यायला पाहिजे ना.
हा मग
मला तरी झाला का वडा खाका जाऊन अरे
हा खरं बोलल्यावर कसा राग येऊ राहिला पाहिलं का? ते नका सांगू. तुम्हाला तुमच्या बापान दिलं, मला मा बाप देईन, मी माझ्या पोराला देईन. ते तसं नाही म्हणत, ते म्हणते का मी माझ्या नाताच्या नावावर करीन.
हा बरोबर आहे ना.
मा मी काय हेल्पट्यालाच आहे का निसती?
ते पाहून घे माय.
तुम्ही पण आहे ना मावशी मावशी मामा आणि त्यांना बोलून घ्या.
मग
आता मामा त्याचीच बाजू घेणार भाऊ, तिची पोरगी त्याच्या घरात आहे ना, तो मामा त्याची बाजू.
कोण नाही खरेची बाजू घेते माणसं, कोण नाही खोटीची बाजू घेत. हा
हो
झालं का आमच्या भांडणाच्या नादात तुमचं बी गठुडं पडलं. आमच्याकडे काय लक्ष द्यायचं?
आमच्या एवढं धोरण घेईल का?
हा आमचं एवढं हे आहे का? गाडी उचला.
अवघडच आहे सगळं. मला द्या बरं का दादा, मी ते स्लीप मास्तरला फोन करतो आता. हा.